नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:45 वाजले. त्या दिवस हळूहळू उगून वर यायला लागलाय आणि इकडं माझं अंगण स्वच्छ झाडून झाले. पोराने तांदूळ टाकलेले आहेत काल, हळूहळू येऊन खाते ती पाखरं. आणि इकडं गुरांखालचं शेण पण झाले उचलून, आता झाडून घेते आणि धार काढायची मग गायची. आंघोळ झाली, चहा वगैरे पिऊन झालंय. चला आता कागद हातरलाय, मका पसरून घ्यायची. आता कागद बराच वेळ झाला पसरला होता वाळायसाठी. आता पोत्यामधले सगळे मका ह्याच्यावर वाळू घालायची. मका सगळी पातळ घातली पसरून, दोन कागदावर घातली. चला आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाले ती. चला आता कपडे परत वाळत घालते. तिकडे आता नांगरायला चालू केले रान, गेण्यावर काढून टाकलेलं आहे ती. इकडे वर आणून टाकायचं. गुरं बांधलेली ती रानात, गुरं पण बांधायची ती पाणी पाजून. गुरं बांधून घेते आता पाणी पाजून. गुरं बांधून घेते पाणी पाजून वरी घरी आणि गिनेगोल टाकायचं हे आणून परत कांड्या करायच्या. कपडे वाळत टाकले सगळे आणि जेवण पण झाले. आता खाली निघाले रानात. झालं गिनेगोल पण आणायचं होत आले, दोन ढिगारे राहिले तर. आणि इकडं वर आणून टाकले. गिनेगोल सगळं बाहेर काढून झालं, नांगरायला चालू केलं. आता नांगरायच्या आधी इकडल्या कडेला थोडंसं कवळं कवळं गवत होतं, ते आणून टाकले शेळ्यांना खायला. आता दुपारच्या 3:30 वाजले, त्या जेवण झाली. गिनीगोळाचं बेन काही खांडलं नाही, बाहेर काढून जेवण करायला चालू. आणि आता जेवण करून इथं मी शंकरपाळी करायसाठी पीठ मळून घेतलं आहे. आम्हाला सुतक होतं, त्यामुळं आमची दिवाळी करायची इथले तशीच राहिली होती. आता काल बाजार आणला आहे, त्यामुळे म्हटलं थोडं थोडं सगळं फराळाचं करावंच. आता पहिल्यांदा शंकरपाळी करून घ्यायची. पीठ मळून घेतलेलं आहे आणि इकडं तेल पण ठेवलं आहे कढईत गरम व्हायला. चला आता लाटून घेते. इकडं आता मी पहिली बॅच तळायला टाकली. आणि आता इथं माझी शंकरपाळी करून झाली, एकदम मस्त झाली आहे शंकरपाळी, चांगले पदर सुटलेत.
आणि आता करायचा आहे चिवडा. आता चालू आहे चिरमुरं नीट करायला. चिवडा पण करून घ्यायचा आहे आता. आता इथं मी चिवडा करायला लागली. चिवड्यासाठी लागणारं साहित्य घेतले सगळं. शेंगदाणे घेतलेत, मकाचं पोहे घेतलेत, खोबरं घेतले, डाळ घेतले. आता कढीपत्ता निवडते ते, लसूण जिरे सगळंच बारीक करून घ्यायला लागले त्या. तोपर्यंत मी सगळं तळून घेते. सगळ्यात पहिल्यांदा आता मकाचं पोहे टाकले तळायला. मोठ्या पाट्यामध्ये चिरमुरं चांगलं निवडून टाकले तर आणि जसं जसं तळण तसं मी सगळं चिरमुऱ्यावर टाकते. मकाचं पोहे, खोबरं, शेंगदाणं तळून झाले सगळं. आता इथं मी डाळ टाकले तळायला, चांगलं तळून घेते हे पण. तर आता इथं चिवडा पण करून झाला आहे. चिवड्यामध्ये फक्त आता एका वस्तूची कमी, शेव करून टाकायची राहिली, ते आता थोड्या वेळानं करायची शेव. आणि तुम्ही कमेंट करायच्या आधीच सांगते मी, ह्याच्यामध्ये आम्ही भरपूर हळद टाकली आहे, पण आता लाईट नाही त्यामुळे जरा ही चिरमुरं थोडंसं पांढरं पांढरं दिसतंय ते. नंतर चिवडा भरपूर पिवळा झालेला आहे. अंधार पडलाय पूर्ण. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली मी. कणिक मळून घेतली. चला पहिल्यांदा चपात्या करून घेते.